बघा आपण म्हटल्याप्रमाणे त्यांच्यामध्ये बी अजून तिढा आहे त्यांना ज्या जागा जा जा वाटतात त्या जा जागा त्यांनी जाहीर केल्या शिंदे गट आहे अजितदादा गटाचे उमेदवार अजून ठरलेले नाहीत ना। म्हणजे त्यांची जी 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 त्यांची आघाडीची बोलणी ती बी त्यांची युतीची बोलणी अजून पूर्ण झाली नाही आणि काँग्रेस आणि मित्रपक्षांची चर्चा चालू आहे आणि ब, ब ह्याच्यामध्ये दोन दिवसात तोही निर्णय होईल आचारसंहिता उद्या लागेल का परवा लागेल अजून मला काही सांगता येणार पण निवडणूक आयोगाने मिटी बैठक घेतली आणि त्या बैठकीत होऊ शकतं आपल्याला माहिती आहे की निवडणूक आयोगाला एक मिटिंग होती आणि त्या मिटिंगमधनं ते जाहीर जाहीर करतात तर उद्या जाहीर होऊ शकतं असं तुमचं आमचं मत आहे पण काँग्रेस पक्ष सगळ्यांच्या विचारला घेऊन मित्रपक्षांच्या विचारात घेऊन जे उमेदवारी जाहीर थोड्या दोन दिवसात करू शकतात भाजपची पुण्यातली उमेदवारी जाहीर झाली आहे त्यांनी प्रचाराला पण सुरुवात केली आहे पण काँग्रेसचा अजूनही उमेदवार घोषित झालेला नाही मी म्हणप्रमाणे त्यांचे शिंदेगड अजितदादागड यांची पूर्ण युती झालेली नाही त्यांना ज्या जागा वाटतात त्या जा जागा त्यांनी जाहीर केल्यात जा त्याच पद्धतीने काँग्रेस मित्र पक्षांच्या विचाराने एकाच दिवशी उमेदवारी जाहीर करेल असं मला वाटतं आहे पण ही पण जागा तुमचीच आहे परंपरागत मग इथं पण काही वाद सुरू आहेत का महाविकास आघाडीमध्ये नाही पक्ष म्हणतात की स्पर्धा असतात आणि स्पर्धा असल्या तर ते सगळ्यांना अधिकार आहेत आणि त्या अधिकारामध्ये सगळे उमेदवारी मागतात अनेक नेत्यांनी पुणे शहरात उमेदवारी मागितली काँग्रेसच्या त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष ठरवून आणि उमेदवारी दोन दिवसात जाहीर होईल असं वाटतंय भेट घेतली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीने मला पुण्याच्या लोकसभेसाठी उमेदवारी घोषित करावी यासाठी त्यांच्या या भेटीगाठी सुरुवात सुरू आहे कोणाच्या वसंत बोल नाही आता शेवटी पक्ष जो आहे तो निर्णय पक्ष घेऊ शकतो कोणाला पक्षात घ्यायचं कोणाला उमेदवारी द्यायची हे पक्ष ठरून पक्ष जो निर्णय घेईल तो शेवटी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे मग उमेदवार म्हणण्यापेक्षा काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याला लढायचं आणि लोकशाहीच्या विरोधात ज्या पद्धतीनं सध्याचं राजकारण चाललं आहे ह्याला थांबवण्याचं काम तुम्हाला आम्हाला आणि सर्व जनतेला करायचे त्यामुळे उमेदवार कोण असण्यापेक्षा उमेदवार हा काँग्रेस पक्ष मित्र पक्षाचा निवडून आला पाहिजे त्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करेन का तुम्ही पण इच्छुक आहे तुमच्या नावाची पण चर्चा आहे असं असताना माझं म्हणणं आहे काँग्रेस पक्षाची सगळे लोक निर्णय घेतील तो निर्णय योग्य असतो शेवटी काँग्रेस पक्ष हा वाढीच्या दृष्टीने अनेक लोक येत असतील तर त्यांना घेणं काम आहे आणि त्यांना घेऊन काही शेवटी पक्ष निर्णय घेणार आहे जो निर्णय घेईल आणि ज्याला घेतील ज्याला उमेदवारी देतील तो आपल्याला कार्यकर्त्या नाते मान्य ना आपल्याला शेवटी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी मित्र पक्षांच्या उमेदवारासाठी आपल्याला काम करायचं वसंत मुरे यांनी स्पष्ट असं संकेत दिलेलं आहे की मी लोकसभा लढवणारच आहे आणि मी तेवढ्यासाठीच मनसेकून बाहेर आहे आणि त्यानंतर मग त्यांना काँग्रेसमध्ये घेण्यासाठी मोहन जोशी तिथे गेले होते त्यांना लोकसभा लढवायचे असतं दिलं तर तुमचं नाही मी परत एकदा म्हणतो की काँग्रेस पक्षाचे नेते निर्णय घेतील उद्या कोणालाही उमेदवार दिली तर काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी माझ्यासारखं कार्यकर्ता प्रयत्न करेल ते अपक्ष लढायला सुद्धा तयार आहेत असं असताना मग पुण्यामध्ये तिरंगी लढत होऊ शकते काँग्रेससाठी आणि महाविकास आघाडीसाठी आव्हान ठरणार बघा लोकशाहीमध्ये कुणी उभं राहायचं त्यांचे ज्याचे त्याचे अधिकार आहेत आणि मतदान करणं हे जनतेचा अधिकार आहे मग मतदार राजा ठरवतो की कोणाला निवडून द्यायचं त्यावेळेला मतदान राजा ज्याला निवडून द्यायचे त्याला निवडून दिलेच ना प्रशासक राजवटाची दोन वर्ष पूर्ण झाली आहेत अधिकारी आहेत पण पुणेकरांना मोठा त्रास आहे आयुक्त कुठलंही काम करत नसल्याची तक्रार जी नागरिक तुम्ही होतं दोन वर्ष झाले कोर्टातला वाद संपत कोर्टात एकीकडे आयुक्त काम करत नाहीये पुणेकरांचं भविष्य काय बघा आपल्याकडं अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने एक मेडिकल कॉलेज आपण चालू केलं आणि त्याच्यामध्ये एकशे सदतीस कोटी रुपये प्रोजेक्टचे काढून वार्डामध्ये अब कडव असे वाटले त्यांनी काल त्याच्यासाठीच मी त्यांच्या ऑफिसला जाऊन बसलो त्यांच्या बंगल्याच्या बाहेर त्यांना सातत्याने सांगितलं की अब कडं संपलं आहे प्रशासकीय राजवट चालू झाली तरी तुम्ही भारतीय जनता पार्टीचा अजेंडा का राबवत आहे आणि हा जर राबवत असेल तर आपल्याकडं अटल बिहारी यांच्या नावाने असलेलं प्रोजेक्ट असलेलं मेडिकल ह्याचे पैसे काढणं वाढ वा वाढ ज्या पद्धतीने त्यांनी त्या पैशाचं वर्गीकरण केलं हे प्रशासकीय के धोरण होऊ शकत नाही हे निर्णय नियमानुसार होऊ शकत नाही ते त्यासाठी त्यांच्या बंगल्याच्या बाहेरवी बसलो अनेक टेंडर सेट करण्याचं काम गेल्या कित्येक कि दिवसात विक्रम कुमार करत आहेत आम्ही सातत्यानं त्यांना सांगतो आहे की तुम्ही चुकीचा पांडा आहे पुणे शहरात पाडू नका कारण अटलजींच्या नावाने अटल मेडिकलचे पैसे हे काढणं आणि हे गटार मीटरला वापरणं किंवा एखाद्या वार्डामध्ये अबकडं म्हणून टाकणं हे नियमाला धरून नाही आहे आणि माझ्याकडे परत तेच वाचत होतं माझ्या समोरच पडले ते सगळी कागदपत्र तर अटलजींच्या नावाने असणारं कॉलेज ह्याला पैसे एकशे चौतीस ना हे अजून मोठ्या प्रमाणात वाढलं पाहिजे त्याचे पैसे न काढता हे पैसे मेडिकलला वापरत जेणेकरून विद्यार्थी सेट होतील चांगलं आपल्याला आरोग्य सुविधा मिळेल ह्याच्याकडं प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे पण ते काढलेत आणि अबकडं करून प्रभाग क्रमांक अठरा क्रमांक सतरा पंचवीस कॅन्टोमेंट एकशे सदतीस कोटी रुपये वाटण्याचं त्यांनी काम केलं हे निर्णय चुकीचं आहे हे आणि हे सगळे पैसे भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाच्या लोकांनाच टाकलेत आणि हे पैसे खाण्याचे उद्योग ह्या आयुक्तांनी भारतीय जनता पार्टीच्या लोकांपर्यंत पोचवण्याचं काम ह्या निमित्ताने केलं आहे अटलजींच्या नावाचे पैसे काढणं म्हणजे हे भारतीय जनता पार्टीला कितपत योग्य आहे हा महत्त्वाचा भाग आहे कारण अटलजींच्या नावाचं असलेलं मेडिकल जगामध्ये चांगलं हवं त्याचं चांगलं हो, पुणे शहराचं नाव हो, पुणे मुन्सिप मनपाचं नाव हवं हो, अशा पद्धतीने त्यावर काम केलं पाहिजे पण त्यातलेच पैसे काढलेत म्हणजे हे आयुक्त किती चुकीचं काम करतात यासाठीच आम्ही काल त्यांच्या बंगल्याच्या बाहेर बसलो एक मिनिट आहे त्यालाच जोडून आहे आमदार साहेब पुणे झेडपीओ जिल्हाधिकारी किंवा आपले विभागीय आयुक्त यांची बदली होते मात्र आयुक्तांची दोन दोन वर्षापासून बदली होत नाही तुम्ही बदलीची मागणी करताय का बदलीची मागणी आता बदली आज होईल उद्या होईल असं सहा महिने चाललं आहे आणि याच्यामध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीचा अजेंडा यांच्याकडनंच राबून घ्यायचा आहे आज सगळे टेंडर सेट करण्यापासून आयुक्तांनी काम केलं आहे सॅनिटरी नॅपकिन असेल तुम्हाला पुलाची उद्घाटन असतील तुम्हाला सांगतो कोंढव्याची लॅब असेल वारजाचं टेंडर असेल आत्ता जे जे पैसे आलेत हे काही बिल्डर लोकांसाठी आणलेत काही ठेकेदारां लोकांसाठी आणलेत आणि काही लोक भारतीय जनता पार्टीच्या आणि शिंदे गटाच्या लोकांच्या खिशात घालण्यासाठी आणलेले आहेत अशा पद्धतीचं काम मोठा भ्रष्टाचार ह्या महानगरपालिकेत विक्रम कुमारांच्या मध्यस्थीने आशीर्वादाने झालेलं आहे त्यामुळे त्यांना तीन वर्ष झाले तरी त्यांची बदली होत नाही आता आता तुम्ही मला सांगितलं की मीटिंग हे निवडणूक ऐवजी दोन दिवसात बदली व्हायची शक्यता आहे अजित पवारांनी मिश्रांतवाडीमध्ये मध्ये गेल्या आठवड्यामध्ये भाषण केलेलं होतं की पुण्यातली गुन्हेगारी ठेचून काढायची आहे गुन्हेगारांना आता पत्रात घातलं जाणार नाही पण काल बारामतीमध्ये त्यांनी बोलताना सभेत असं म्हणाले की त्यांचे पदाधिकारी असलेले नाना देवकाते यांच्या कार्यकर्त्याला त्यांनी मोकातून बाहेर काढलेलं आहे असं जाहीर विधान त्यांनी केलेलं आहे एकीकडे अशा पद्धतीची भाषा करायची आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांच्या गुंडांना वाचवण्याचा प्रयत्न अजित पवार पवार करतात ना मी दादांबद्दल काय बोलणार नाही कारण दादा हे पुण्याचे पालकमंत्री मागच्यात पंधरा दिवसापूर्वी त्यांचा मुलगा कोणातरी भेटला हे तुमच्याकडे माझं त्याच्याबद्दल नाही पण मी पोलीस कमिशनरला स्वतः पत्र दिलंय की जे गुन्हेगारांना मदत करतात गुन्हेगारांना आशीर्वाद देतात ज्या मंत्र्यांच्या नावाखाली फिरतात त्या मंत्र्यांची न परेड करा गुन्हेगारांची परेड तर मंत्र्यांची बी परेड करा आमदारांची करा माझा माझ्या जवळचं असेल तर माझीही करा एक तर पुणेकरांना कळू द्या आणि मग गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी पुणेकरांनी पुढं आलं पाहिजे मीही बोललो की कोतूडची गुन्हेगारी मुक्त करा जा ह्याच्यासाठीच मी बोललो होतो आणि त्याची प्रेस बी झाली होती तर सातत्यानं गुन्हेगारांना पाठीशी घालून राजकारण करणारी जी जी लोकं असतील त्या त्या लोकांनी सावध राहिलं पाहिजे कारण आजचा दुश्मन उद्याचा दोस्त असतो हे गुन्हेगार हे कोणाचेच असतात हे यांच्या आईबापाचे बी नसतात ज्याची सत्ता असते त्याच्या घरात ती जातात तर ही मी समजू नये की हे गुन्हेगार आमचे कायम राहतील असं काय नसतं उद्या सत्ता बदल तर ते गुन्हेगार दुसऱ्या नेत्याच्या दार उभे राहिलेले आपण कित्येक वर्ष बघितले तर हे सगळं गुन्हेगारने आपण गेलं पाहिजे आणि आपला रास वाईट आहे हे त्यांनी ध्यानात बघा माझी काढा माझ्या गुन्हेगार असेल तर माझी काढा वसंत मोरेसाठी रवींद्र धंगेकर माघार घेणार हो मी पक्षाचा बांधील पक्ष जो सांगेल तरच्या मागे मी उभा राहणार हे मी पहिल्या दिवसापासून म्हणतो आजही म्हणतो आणि उद्या म्हणतो शेवटी पक्ष आहे पक्षाने ठरवलं ठरवलं की त्याचं काम करणं आमचं माझं कर्तव्य काल मोळ असं म्हटले की निकाल नाही ना, ना, ते बोलतात ते वस्तू ते खरी एकतर्फीत लढवतात तर त्याला उत्तर जाणतात येईल ना थोडेच द्या ना